आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
प्रभाग 7ची निवडणूक जनतेनेच हातात घेतली आहे. माझा विजय निश्चित, पप्पू कोळेकर. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 7 मधील रासप व विविध पक्ष आणि संघटनांनी पाठिंबा देऊन उभे केलेले दमदार आणि धडाडीचे असे उमेदवार पप्पू उर्फ आकाराम कोळेकर यांनी खंडोबा देऊळ परिसर, धनगर गल्लीचा काही भाग, कुंभार गल्ली, सतारमेकर गल्ली आदी भागात घरोघरी जाऊन मतदारांना आपले चिन्ह लिफाफा असल्याचे सांगितले आणि उभे राहण्यामागे उद्दिष्ट काय आहे हे सांगितले. यावेळी त्यांच्याबरोबर माजी नगरसेवक अंकुश कोळेकर व असंख्य तरुण कार्यकर्ते उपस्थित होते. एक मत विकासाला याप्रमाणे पप्पू कोळेकर यांनी मतदारांकडून अपेक्षा व्यक्त करून पदयात्रेमधून मतदारांना आवाहन करीत आहेत. आजपर्यंत कुठल्याही नगरसेवकांनी जनतेसाठी जेवढा वेळ दिला नाही त्यापेक्षा जास्तीत जास्त वेळ मी जनतेसाठी आणि मतदारांसाठी देऊन या परिसराचा विकास करणार असल्याचे सांगून ही निवडणूक आता जनताच हातात घेतली असल्याचे पप्पू कोळेकर यांनी सांगितले. त्यामुळे आपला विजय निश्चित असल्याचे त्यांनी आवर्जून नमूद केले. आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज सत्तारनगर गल्ली येथे प्रचार फेरी निघाले असता नागरिकांच्या गाठीभेटी दरम्यान मोठा प्रतिसाद मिळत आहे. जवळजवळ आज आमचा पूर्ण प्रभाग क्रमांक 7 आज हा पूर्ण झालेला आहे. प्रचार फेरी गाठीभेटी दरम्यान अत्यंत उत्सवामध्ये नागरिकांचे प्रतिसाद मिळत आहे आम्हाला आणि जवळजवळ आमचा विजय हा निश्चित झाला आहे, कारण ही निवडणूक आता माझी राहिलेली नसून जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे. त्यामुळं माझा विजय हा जवळजवळ निश्चित होत आलेला आहे.
7 ब मध्ये आम्ही पप्पू कोळेकर यांचा प्रचार अतिशय जोमानं सुरू आहे. महिला असू दे, तरुण वर्ग असू दे, सर्व घटी भेटी घेऊन आज आम्ही दिवसभर सकाळी 8 वाजल्यापासून आता सध्या ह्या टायमापर्यंत प्रचार करत आहे ना. उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांना मिळत आणि प्रत्येकजण एक म्हणत आहे की आम्ही लिफाफाला देणारच आहे असं आम्ही मन बनवलेलं आहे. त्यामुळं विजय पप्पूदादाचा विजय हा निश्चित झालेला आहे आणि ही जनतेची निवडणूक झालेली आहे आणि सर्व पक्षाची कितीही त्यांनी आता काही करू दे, बाकी 2-3 दिवस जरी राहिले असले तर आम्ही सांगितले की त्यांनी कसलाही पाऊस पाडू दे, आम्ही आमच्या माणसांचा आणि या मताचा पाऊस या लोकांनी आम्हाला देणार आहे, आशीर्वाद रूपी आम्हाला मत देणार आहे आणि पप्पूदाचा विजय हा निश्चित झालेलाच आहे हे तुम्हाला ग्वाही देतो. आणि प्रत्येक मतदाराने आम्हाला ग्वाही दिलेली आहे. प्रत्येक घरटी जाऊन आम्ही 4-4 प्रत्येक मतदाराला 4-4 वेळा आम्ही भेटलेलो आहे. त्यामुळं आम्हाला पुन्हा एकदा आम्ही विनंती करतो की जे मतदारांना आम्हाला मतदान करावं आणि आम्हाला विजय निश्चित करावा.